नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणी भाग 3 यामध्ये मी आज तुम्हाला सुपर फॉस्फेटच्या बद्दल काही माहिती सांगणार आहे. मित्रांनो, सुपर फॉस्फेट किंवा सुपर फॉस हे फक्त एक दाणेदार खत नाही, तर ते एक सुपर फूड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, पूर्वी 1960च्या आधी, हरित क्रांतीच्या आधी आपल्या प्रत्येक शेती एक व्यवसाय, शेती एक परंपरा, शेती एक आपली ट्रॅडिशन, शेती एक कल्चर म्हणून आपण करत होतो. आणि त्यावेळेस आपल्या प्रत्येकाच्या घरी भरपूर गुरंढोरं, खंडीभर बैल, खंडीभर गाई अशा असायच्या आणि त्यामुळे भरपूर असं शेणखतावर आधारित शेती पूर्वी होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु 1960 पर्यंत शेणखतावरती असणारे सत्वयुक्त गावठी बियाणं असणारं डाळी साळी असतील किंवा इतर भाजीपाला असतील, अतिशय पौष्टिक न्यूट्रिएंटयुक्त असा भाजीपाला हा आणि अन्नधान्य असायचं. आणि म्हणून पूर्वीचे आपली पिढी देखील सशक्त, हेल्दी असायची आणि ती 80-80, 100-100 वर्षापर्यंत सहज जगत होती. परंतु हरित क्रांतीनंतर मात्र संकरित बियाणं आलं. संकरित बियाणासाठी जास्त पाण्याची गरज, जास्त खतांची गरज आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर अनेक रासायनिक खतांचे कारखाने देखील उदयास आले. आणि त्यानंतर दाणेदार खतं जसं DAP असेल, युरिया असेल, सुपर फॉस्फेट असेल किंवा त्यांचे मिक्सचर असतील, 10-26-26 असेल, 24-24 असतील, 20-20-0 असतील, अशा प्रकारे रासायनिकयुक्त खतांची शेती आपल्या 1970-71 पासून सुरू झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि 1991-95च्या दरम्यान ड्रीपमुळे शेतीमध्ये क्रांती झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जिथं 1 एकरची शेती पाण्याखाली भिजत होती, ड्रीपमुळे ती शेती 3 ते 5 एकरपर्यंत तिचं एक्सपान्शन झालं. आधुनिकतेमुळं पैसा आला, मोठमोठे ट्रॅक्टर्स, बुलडोजर्स आले आणि जास्तीत जास्त शेती ही ओलिताखाली आली. पाईपलाईनने क्रांती केली, ड्रीपने क्रांती केली आणि त्यानंतर मात्र खत इंडस्ट्रीमध्ये दाणेदार खतं तर आजही आहेत, तेव्हाही होते, परंतु अजून वॉटर सोल्युबल खतं, ड्रीपमधून देण्याचे खतं, लिक्विड खतं अशा प्रकारची एक नवीन क्रेज आपल्या मार्केटमध्ये आली. वॉटर सोल्युबल खतानंतर 2000 अतिशय जोरात त्यांचा बिझनेस होतोय, त्या खतावरती सबसिडी मिळत नाहीये, तरी देखील त्याचं मार्केट दिवसेंदिवस विस्तारत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 2011-12 नंतर मात्र एक कस्टमाइज फर्टिलायझर ग्रेड्स म्हणजे NPK अधिक मायक्रोन्युट्रिएंट अधिक मॅक्रोन्युट्रिएंट असं एकत्रित कसा पद्धतीने ग्रेड देता येतील किंवा अजून चिलेटेडमध्ये वेगवेगळ्या ग्रेड्स आल्या आहेत, चिलेटेड असतील, मॅग्नेशियम ऑक्साईडमध्ये असतील, ऑक्साईड ग्रेड असतील किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारच्या चिलेटिंग एजंट असतील, अशा पद्धतीनं खतामध्ये आधुनिक क्रांतीद्वारे, आधुनिक तंत्रज्ञानामुळे नवनवीन नवनवीन खतांचा मारा आपण आपल्यापर्यंत येतोय, आपण तो शेतीमध्ये वापरतोय आणि त्याचे चांगले रिझल्ट तरी देखील येत आहे. परंतु आपल्याला शेतीच्या मालाला बाजारभाव म्हणावा असा मिळत नाही. त्यामुळे बाकी सर्व कृषी निर्विष्टांचे म्हणजे खतं असतील, औषधं असतील, पावडरी असतील, त्यांचे रेट दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत आहे. एका बाजूला लेबरचे खत वाढत आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा मारा आपल्यावरती होतोय, त्याचाही खर्च अजून आपण छोटा ट्रॅक्टरचा मोठा ट्रॅक्टर, मोठा ट्रॅक्टरचा कुबेटा, कुबेटाचा अजून आधुनिक मशीन, आधुनिक ड्रीप ऑटोमायझेशन, आधुनिक ड्रोन असंही आपण काम करतोय. आणि त्यामुळे शेतीवर उत्पादन येण्यापेक्षा जास्तीचा खर्च आपण करण्याची गरज आधुनिक द्राक्ष शेतीमध्ये होत आहे. परंतु मी हे सगळी स्टोरी तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे की हे सगळं होत असताना आपल्या द्राक्ष शेतीमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही शेतीमध्ये बाजारभाव मात्र कासवाच्या गतीनं थोडी थोडी वाढत आहे किंवा स्थिर आहे, परंतु मार्केटमधले सर्व निविष्ठांचे रेट हे सशाच्या गतीनं पुढं पुढं पळत आहेत आणि आकाशाला भेटले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आधुनिकतेची कास धरताना जुनं ते सोनं या पद्धतीनं शेणखताला अजिबात पर्याय नाही आहे, परंतु शेणखत अजिबात मिळत नाही आहे. अगदी 5,000ची ट्रक आता 25,000ला झाली आहे, तरी शेणखताचं शॉर्टेज मोठ्या प्रमाणावर आहे. एवढं शेणखत आपण इच्छा असूनही टाकू शकत नाही आहे. परंतु मित्रांनो, आपण ह्या आधुनिकतेच्या काळामध्ये मात्र जुन्या दाणेदार खतांना विसरून चाललो आहे आणि त्याच्यामध्ये जे खत आहे ते म्हणजे सुपर फॉस्फेट. सुपर फॉस्फेटमध्ये मित्रांनो हे दाणेदार फॉस्फेटयुक्त खत आहे आणि या सुपर फॉस्फेटमधून कॅल्शियमचा देखील पुरवठा होतो, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम सल्फेट किंवा जिप्सम देखील आहे, कॅल्शियम आहे, सल्फर आहे आणि फॉस्फरस आहे. हे तिन्ही घटक या सुपर फॉस्फेटमध्ये आहे. आणि कॅल्शियम सल्फेट असल्यामुळे ते सॉईल रिक्लेमेशन किंवा भूसुधारकांचं काम करतं. ज्या ठिकाणी पीएच जास्त असेल, ज्या ठिकाणी चिबट माती असेल, चिकट माती होती, कॉम्पॅक्ट सॉईल होती, त्या ठिकाणी देखील सुपर फॉस्फेटचा वापर करून आपल्या जमिनीची पोरॉसिटी वाढवण्यासाठी, फिजिकल प्रॉपर्टीज वाढवण्यासाठी, सुधारवण्यासाठी आपण सुपर फॉस्फेटचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. सुपर फॉस्फेटचा एप्रिल छाटणीसाठी द्राक्षाचा विचार करता याचा फायदा असा आहे की एक सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फरस हे खत झाडाची ओव्हरऑल स्ट्रेंथ, पोटेन्शियल वाढवण्याचं काम करतं. म्हणजे तुमच्या झाडामध्ये स्टोरेज असेल, मुळांची वाढ असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं एप्रिलमध्ये द्राक्षामध्ये सूक्ष्म घड निर्मिती असेल काडीमध्ये, तर ते होण्यासाठी फॉस्फरसयुक्त खतांची अतिशय गरज आहे. आणि त्यासाठी जर तुम्ही सुपर फॉस्फेट जर दिलं, तुम्हाला बेसल डोसमध्ये सुपर फॉस्फेट 300 ते 400 किलो द्यायचंच आहे, डोळे झाकून द्यायचं आहे मित्रांनो. कोणी म्हणतं माझ्या मातीच्या रिपोर्टमध्ये फॉस्फरस लेवल खूप वाढली, माझ्या मातीच्या रिपोर्टमध्ये फॉस्फरस लेवल जास्त वाढली, माझ्या पाण्यामध्ये फॉस्फरस लेवल जास्त वाढली, तरी देखील तुम्हाला फॉस्फरस देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुमची अत्यंत जास्त लेवल असेल तर तुम्हाला 50% डोस कमी करायचा आहे, जास्त असेल तर 25% डोस कमी करायचा आहे, मीडियम रेंज असेल, मॉडरेट रेंज असेल तर तुम्हाला हाच डोस टाकायचा आहे, अत्यंत कमी असेल तर सुपर फॉस्फेट 300 किलो ऐवजी 400 किलो टाकायचं आहे, अत्यंत कमी असेल तर तुम्हाला सुपर फॉस्फेट 300 किलोऐवजी 500 किलो एकरी देणं गरजेचं आहे. तर सुपर फॉस्फेट हे खऱ्या अर्थानं फक्त फॉस्फरसयुक्त खत नाही आहे, तर ते आपल्या द्राक्ष बागेचं एक सुपर फूड आहे असं मी नक्कीच म्हणेन. याच्यामध्ये सॉईल फिजिकल प्रॉपर्टी सुधारल्या जातात, परंतु केमिकल प्रॉपर्टीमध्ये pH कमी करणं, त्याचबरोबर फॉस्फरसची पुरवठा, कॅल्शियमचा पुरवठा, आणि कॅल्शियम जर नसेल तर तुमच्या झाडाची स्किन, तुमच्या द्राक्षाची स्किन, किपिंग क्वालिटी याच्यावरती देखील विपरीत परिणाम होतो. सूक्ष्म घटनिर्मितीसाठी याचा फायदा होतो. सल्फरमुळे तुमचा मातीचा pH कमी व्हायला मदत होते आणि असे अनेक फायदे सुपर फॉस्फेटपासून आहे. मित्रांनो, तुम्ही फॉस्फरससाठी 1261 वापरा, 052 वापरा किंवा 60-20 वापरा किंवा अजून काही नवीन नवीन ग्रेड असतील त्या वापरा किंवा नका वापरू, परंतु सुपर फॉस्फेट तुम्ही टाळून बाकीचे महागडे खतं घेऊन जर तुम्ही हे करत असाल तर नक्कीच कुठेतरी तुम्ही तुमच्या द्राक्षावरती थोडाफार तरी नक्कीच अन्याय करत असाल, तुमच्या जमिनीवरती अन्याय करत असाल असं मी नक्कीच म्हणू शकतो. त्यासाठी सुपर फॉस्फेटची कमीत कमी 300 ते 400 किलो बेसल डोसमध्ये ह्या खरड छाटणीला नक्की टाका. तुमच्याकडे माल जळण्याची समस्या असेल, तुमच्याकडे माल कमी येण्याची समस्या असेल, ह्या वर्षी आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी माल कमी आलेला आहे किंवा माल पोग्यामध्ये टिकला नाही किंवा माल फुलाऱ्यामध्ये टिकला नाही, कारण त्या ठिकाणी सुपर फॉस्फेट <coughs> किंवा फॉस्फरस या मूलद्रव्याची जबरदस्त कमतरता तुमच्या बागेमध्ये असू शकते. त्यासाठी सुपर फॉस्फेटचा वापर करा, सशक्त झाडं बनवा, काडीमध्ये चांगली घटनिर्मिती तयार करा आणि पुढच्या वर्षी भरघोस असं उत्पन्न घ्या. त्याचा पाया मात्र सुपर फॉस्फेट आहे. सुपर फॉस्फेट नाही, सुपर फूड आहे. तसेच मित्रांनो, Grape Master app तुम्ही नक्की नक्की डाउनलोड करून घ्या. अतिशय अतिशय माफक किमतीमध्ये तुमच्या पूर्ण द्राक्षाचं नियोजन करण्यासाठी, तुमच्या बागेत वेळोवेळी आलेल्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी Grape Master टीम नेहमी तयार असते. आजही 5000पेक्षा जास्त शेतकरी Grape Master ॲपचं सबस्क्रिप्शन घेतात आणि वर्षभर वापरतात. फक्त नाशिकच नव्हे तर सांगली, सोलापूर आणि विजापूर कर्नाटकामध्ये देखील अनेक शेतकरी आहेत. मी सर्व शेतकरी बंधूंचे, Grape Master वापरणाऱ्या सर्व शेतकरी बंधूंचे आभार मानतो आणि तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींना Grape Master app download करायला नक्की सांगा आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.